नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मित्रांनो, आज सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये किती सण असतात आपल्याला माहिती, पोळा, गणेशोत्सव, पुढे आता महालक्ष्म्या, नवरात्र महोत्सव, दसरा, दीपावली. आणि आजच्या ह्या पिरियडमध्ये पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या हातात पैसा राहत नाही आहे, तंगीचं वातावरण निर्माण होतं. कारण फवारण्या, खताचे डोस, मजुरांचं पेमेंट ह्या सर्व गोष्टी करायच्या असतात. आणि त्याच्यातच अगोदरच्या पिरियडमध्ये आपण रानाची कल्टिवेशनसाठी पैसा लावलेला असतो, इन्व्हेस्टमेंट म्हणून बियाण्यासाठी पैसा लावलेला असतो, खत फर्टिगेशनसाठी पैसा लावलेला असतो, मजुरासाठी पैसा लावलेला असतो, काही यंत्रसामग्री घेण्यासाठी पैसा लावलेला असतो, काही कृषी निविष्ठा घेण्यासाठी पैसा लावलेला असतो. त्यामुळे आपण मेपासून पैसा खर्च देतो सप्टेंबरपर्यंत. मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, जवळपास 4 ते 5 महिने पूर्ण झाले. आणि आपल्या हातामध्ये पैसा कधी येतो? सोयाबीनला. तर सोयाबीन हे नोव्हेंबरला आपल्याला सोयाबीनचे पैसे येतात, कापसाचे अथवा सोयाबीनचे. तर हे जे 5-6 महिन्याचा जो पिरियड आहे शेतकऱ्यांसाठी खूप आणि खूप हार्ड आहे. तर माझी कारखानदारांना एक विनंती आहे, जे ऊसावाले शेतकरी आहेत, सभासद आहेत कारखानदाराचे, आणि कारखानदार पण सतर्क आहे की राहिलेला हप्ता लवकरात लवकर त्यांना पे करावा. कारण आज शेतकरी खूप हताश आहे, तंगीचं वातावरण आहे, खेड्यापाड्यामध्ये चलन स्टॉप झाल्यासारखंच आहे आणि मंदीचं वातावरण निर्माण झाल्यासारखं आहे. तर सर्व कारखानदाराची सिस्टीम आणि सर्व कारखानदार मालक यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकरच शेतकऱ्यांना सहकार्य करावं आणि शेतकऱ्यांचा थकीत हप्ता जे राहिलेला आहे, जे शासनानं भाव ठरवला आहे आणि त्याच्यातून जे काही शिल्लक राहिलेले बजेट आहे ते राहिले उर्वरित हप्ता, तो उर्वरित हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरात लवकर वर्ग करावा. म्हणजे शेतकऱ्यांना थोडीशी रिलीफ आणि मदत मिळेल आणि शेतकऱ्यांचं जे आर्थिक तंगीचं वातावरण आहे हे थोडंसं शेतकऱ्यांना चांगलं मदत करेल आणि शेतकऱ्यांना आपला व्यवहार चालवण्यासाठी चांगली मदत होईल. तर सर्व कारखानदाराला आणि कारखानदाराच्या सिस्टीमला माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर शेतकरी सभासदांचे जे गेल्या वर्षी ऊस घातलेला आहे त्या शेतकऱ्यांना जे त्यांचं काय बजेट आहे, जे काय पेमेंट शिल्लक आहे कारखानदाराकडं, ते लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावं, हीच आमची एकमेव विनंती आहे. तर ही विनंती सर्व कारखानदाराची सिस्टीमनं आपल्या चेअरमनपर्यंत, आपल्या व्हाईस चेअरमनपर्यंत ही माझी एक विनंती पोहोचती करावी अशी मी त्यांना परत विनंती करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपणास जे आज सजेशन म्हणून जे सांगावंसं वाटतं की आपण जे गेल्या वर्षी आपल्याला जे माल झाला आहे त्या मालामधून जे काही आपण इन्व्हेस्टमेंट केली आहे, जे काही आपण शेतामध्ये जे काही पैसे घातलेले आहेत त्याला आपण जुवा म्हणूया. माझा सर्वात मोठा बाप आहे शेतकरी आणि तो हा दरवर्षी जुवा खेळतो असं मला वाटतं. कारण एवढं जीवावरची गोळी म्हणा तुम्ही त्याला, की सगळं काही सर्वस्व आपलं शेतामध्ये काळी आईला देऊन टाकतो तो गेल्या वर्षी जेवढं कमवलं आहे तेवढं. आणि वाट पाहत राहतो की वर असं पाहतो की पर्जन्य राजा माझ्यावर कधी वृष्टी करील आणि माझ्या शेतामध्ये कधी बहारदार पीक येईल. तर शेतकरी मित्रांनो, खूप खूप तुमची मेहनत आहे, तुमच्या मेहनतीला माझा साष्टांग दंडवत आणि सलाम सलाम. तर त्यामुळेच आपण म्हणतो जय जवान जय किसान. माझा जवान हा सीमेवर रात्रंदिवस उभा असतो म्हणून माझा देश आरामात आराम करत असतो किंवा आरामात आनंद लुटीत असतो आणि आपल्या घराला स्वर्ग बनवीत असतो. त्याच्यात सगळ्यात मोठं श्रेय जातं जवानांना आणि दुसरं सगळ्यात मोठं श्रेय जातं शेतकऱ्यांना की एवढा माझा मोठा देश असून आज या देशामध्ये एक पण माणूस उपाशीपोटी झोपत नाही. त्याला सुखानं दोन घास त्याच्या पोटात घालण्यासाठी सहाय्य करणारा माझा शेतकरी रात्रंदिवस मेहनत करतो आणि मेहनत करून अन्नधान्य, भाजीपाला, फळभाज्या पिकवतो आणि सर्वांना वाटप करतो, सर्वांच्यापर्यंत पोहोचती करतो. यामध्ये खूप मोठं सहाय्य या शेतकऱ्यांचं आहे. म्हणूनच जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो. राम राम.